ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त वाद्यांच्या गजरात संभाजी आरमारने प्रेरणा रॅली काढत अहिल्यादेवी होळकर यांना मानवंदना दिली. संभाजी आरमार संपर्क कार्यालय ते चार हुतात्मा चौक अशी ही प्रेरणा रॅली आयोजित करण्यात आली होती. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीस संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ढोलताशांच्या गजरात निघालेल्या या प्रेरणा रॅलीत संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, महिला आघाडीच्या उमा राजपूत, रेखा वनकडे, मनीषा महाडिक, अश्विनी गायकवाड, लक्ष्मी गायकवाड, जान्हवी पतंगे, शोभा घंटे, प्राजक्ता चव्हाण, अनिता मोटे, जिल्हा संघटक अमित कदम, नेताजी घोडके, अर्जुन शिवसिंगवाले, गुरुनाथ निंबाळे, महेश घोडके, राज जगताप, ज्ञानेश्वर डोंबाळे, राज दवेवाले, वासुदेव होनकोंबडे, राजू आखाडे, मल्लिकार्जुन पोद्दार, सागर दासी, संतोष कदम, नागेश कणगी, गिरीश जवळकर, सुरेश हिरजे, तेजस चौधरी, रवी काळे, सचिन लंगाळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आज तीनशेवी जयंती आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात थाटामाटात साजरा केला जात आहे. संभाजी आरमारच्या वतीने देखील आज प्रेरणा रॅली काढून राजमातांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण तीनशे वर्ष एखाद्या राज्यकर्त्याची जयंती होणं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे. अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या अठ्ठावीस वर्षाच्या राज्यकारभारामध्ये त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये अनेक संकट आले, दुःख आले. प्रत्येक दुःखद प्रसंग त्यांनी मोठ्या धैर्यानं पचवला, मात्र त्याचा कुठलाही परिणाम त्यांच्या राज्यकारभारावर होऊ दिला नाही. त्यांचा राज्यकारभार प्रजाहिताचा होता. त्यांच्या राज्यकारभारामध्ये उद्योगधंद्याला त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि संपूर्ण देशभरामध्ये हिंदूंची जे धार्मिक स्थळं आहेत त्यांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. त्यामध्ये बारा ज्योतिर्लिंग असतील, आपल्या पंढरपूरचं मंदिर असेल, बऱ्याच ठिकाणी मठ धर्मशाळा बांधली. आज एवढ्या वर्षानंतर देखील त्यांनी केलेल्या जीर्णोद्धाराची कामं संपूर्ण देशाला प्रेरणा देणारे आहेत. त्यामुळंच आज आपण अहिल्यादेवींच्या या धर्माचरणाचं देखील अनुकरण करणं गरजेचं आहे. संभाजी आरमार सातत्यानंच छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांसह सगळ्याच महापुरुषांच्या विचारावर निष्ठा ठेवून काम करणारी संघटना आहे. आजच्या या दिवशी आम्ही अहिल्यादेवींच्या जयंतीचा नुसता अभिवादनाचा कार्यक्रम न करता त्यांच्या चरित्राची माहिती आणि महती सर्वदूर पोहोचावी यासाठी त्यांच्या चरित्राच्या पुस्तकांची वितरण करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
संपूर्ण वर्षभर संभाजी आरमार जे जे कार्यक्रम आयोजित करेल, ज्या ज्या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्यांना भेटी देऊ, सर्वसामान्य माणसाला भेटी देऊ, त्या ठिकाणी हे प- अहिल्यादेवींच्या चरित्राचं पुस्तक आम्ही भेट स्वरूपात देणार आहोत. हेतू एवढाच आहे की अहिल्यादेवींचं चरित्र प्रत्येकाला समजलं पाहिजे आणि त्या चरित्राची प्रेरणा घेऊन प्रत्येकानं वाटचाल केली पाहिजे.